बघा, प्रितेशचे वय त्याच्या काकाच्या वयाच्या 1/3 आहे, वडिलांच्या वयाच्या 1/4 आहे. काका व वडिलांच्या वयातील फरक 10 वर्ष असेल तर तिघांच्या वयाची बेरीज किती, असा प्रश्न सोडवायचा कसा? इथं गणित लेकरांनो कोणतंही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो, हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. इथे एक गोष्ट गणित सोडवत असताना प्रश्नामध्ये प्रितेश, या प्रितेशसाठी पी, काकासाठी के आणि त्याचे जे वडील आहेत या वडिलांसाठी उदाहरणार्थ डब्ल्यू, हे असे काही आम्हाला चलपद वापरायचे. आता पहिली गोष्ट, या प्रितेशचं वय त्याच्या काकाच्या वयाच्या 1/3, म्हणजे काकाच्या तुलनेत असा शब्द इथं मांडा, काकाच्या तुलनेत प्रितेशचं वय, प्रितेशचं वय, प्रितेशचं वय त्याच्या काकाच्या 1/3 ही अशा पद्धतीची मांडणी. म्हणजे पी बराबर हे के आणि एक गुणाकार एक के किंवा पर्टिक्युलर के मांडले तरी चालतात. छेदस्थानी 3. आता हे 3 या पी कड येताना गुणिला स्वरूपात का मांडायचे? हे 3 या पी कडे येताना गुणिला स्वरूपात का मांडायचे? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणिला स्वरूपात मांडावी लागते. म्हणजे इथं होता 3p बराबर के. हे झालं काकाचं वय. गोष्टी लक्षात घ्या, हे काकाचं समीकरण स्वरूप वय. आता काकाचं झालं, प्रितेशचं वय वडिलांच्या 1/4. वडिलांच्या तुलनेत, वडिलांच्या तुलनेत प्रितेशचं वय प्रितेशचं वय म्हणजे प्रितेशचं वय वडिलांच्या 1/4. हे अशा पद्धतीचे वडिलांसाठी डब्ल्यू हे चलपद वापर. हे पी बराबर हे डब्ल्यू आणि एक यांचा गुणाकार डब्ल्यू केवळ मांडा, त्याचाही अर्थ तोच आहे, एक डब्ल्यू, एक डब्ल्यू गुणिला एक म्हणजेच एक डब्ल्यू, हे सुद्धा एक डब्ल्यूच आहे. मग आता हे 4 पी कडे येताना 4 पी बराबर डब्ल्यू हे झालं लेकरांनो वडिलांचं वय. आता वडिलांचं आणि काकाचं वय, काका किंवा वडिलांच्या, काका आणि वडिलांच्या वयातील फरक 10 वर्ष, म्हणजे काकाचं वय 3 पी, वडिलांचं वय 4 पी, म्हणून फरक 10 वर्ष, फरक 10 वर्ष कोणांमध्ये? वडील आणि काका यांच्या वयामध्ये, यांच्या वयात. म्हणून इथं 4 पी वजा हे 4 पी म्हणजे वडिलांचं वय, हे 3 पी म्हणजे काकाचं वय, बराबर 10 वर्ष हा फरक आहे. 4 पी वजा 3 पी उत्तर 1 पी, हे 10 वर्ष. हे पी म्हणजे काय हो? पी म्हणजे या प्रितेशचं वय. लक्षात घ्या, प्रितेशचं वय 10 वर्ष इथं मांडतो वाटल्यास. प्रितेशचं वय 10 वर्ष, प्रितेशचं वय पी म्हणजेच 10 वर्ष. आता काकाचं वय, काकाचं वय 3 पी आहे म्हणून 3 सोबत पी ची किंमत 10, काकाचं वय 30 वर्ष. गोष्ट तुमच्या लक्षात याल ना? आता वडिलांचं वय, वडिलांचं वय, वडिलांचं वय आहे 4 पी, म्हणजे 4 पी ची किंमत काय आहे 10, वडिलांचं वय 40 वर्ष. आम्हाला जो प्रश्न विचारला तिघांच्या वयाची बेरीज, प्रश्नाच्या उत्तराकडे तिघांच्या वयाची बेरीज 10 वर्ष प्रितेश, 30 वर्ष काका आणि 40 वर्ष वडील यांच्या वयाची बेरीज करा. लेकरांनो 40 आणि 30 70 आणि 10 80 वर्ष. हे काय तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव.
करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या मुला मुलींचं संघटन, महाराष्ट्र राज्यातील तमाम जिल्ह्यातल्या मुलांचं संघटन करण्यापाठीमागचा उद्देश हा की विविध जिल्ह्यातील प्रश्नपत्रिका हाताळता येतील, अर्थात विविध प्रश्नांचा सराव करता येईल आणि यामधून एक वेगळंच डेअरिंग, आत्मविश्वास, ऊर्जा, उत्साह, आत्मविश्वास वाढावा हा माझा उदात्त हेतू आणि त्याचे परिणाम यशाच्या रूपानं आम्हाला मिळत आहेत. लेकरं यशस्वी होत आहेत. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये ॲड व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.